मी सुरेश साठे सरांना विनंती करू करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं आणि या पुढच्या कार्यक्रमासाठीचं.
त्यांचे अध्यक्ष श्रीमंत छत्रपती आचार्यराजे भोसले संस्थेचे उपाध्यक्ष गारळे साहेब, सरपंच माने साहेब, आनंदराव कणसे आहेत, त्याच्यानंतर श्रीकांत देशमुख, ते सगळे समोर बसले मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही. आणि आज या समारंभात ज्यांना पुरस्कार देऊन पदार होणार आहेत त्या जान्हवी निकम आणि त्यांचे पालकही या ठिकाणी बसले आहेत. आणि आपण गेली पंचवीस पंचवीस वर्ष अव्याहतपणे हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो, तेव्हा आपल्या सगळ्या इथल्या जे नागरिक आहेत, भगिनी आहेत इथं उपस्थित, त्या सर्वांचं मी स्वागत करतो.
नंदा जाधवनं बाबतीत मी पुस्तके लिहिलेलं आहे, परंतु या जिल्ह्यातली ही अशी पहिली खेळाडू होती की तिने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पहिल्यांदा नाव या जिल्ह्याचं राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवलं. एका स्पर्धेत तिनं तीन लाँग डिस्टन्समध्ये सुवर्णपदक मिळवले आणि रेकॉर्ड अजून तिचा अबाधित आहे. लाँग डिस्टन्स म्हणजे मोठ्या टप्प्याच्या ज्या स्पर्धा असतात त्यात नॉर्मली कुठलाही खेळाडू हा एका इव्हेंटमध्ये, कारण तीन दिवसात तो इव्हेंट संपतो आणि त्या तिन्ही स्पर्धेत गोल्ड मेडल म्हणजे सुवर्णपदक मिळवणं प्रॅक्टिकली अवघड असतं, परंतु त्यांनी ते मिळवलं होतं, असा नवीन रेकॉर्ड आहे. नंतर बारा इंटरनॅशनल स्पर्धा खेळल्या, मास्टर्समध्ये सुवर्णपदक मिळवलं. कारकीर्द काढली तर कमीत कमी एक दीड एकशे पदकं तरी तिने राष्ट्रीय, राज्य आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळवलेली आहे आणि अजूनही तो विक्रम त्याचा अबाधित आहे. पण तिचा पुरस्कार ज्यांना दिला त्या मुली आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मात्र गाजतात. सुदेशकर शिवणकर असो, त्याच्यानंतर आपण गेल्या वेळेला ज्यांचे काही जणांचे सत्कार केले, ऑटो आपले राम कदम बसलेले आहेत किंवा आपले हिल मॅरेथॉनचे संदीप काटे, या सगळ्यांना आपण पुरस्कार देऊन गौरवलं. हेतू एवढाच आहे त्याच्या मागचा की तिच्यापासून प्रेरणा घेऊन काही नवीन खेळाडू निर्माण व्हावे आणि तशी सुरुवात झालेली आहे. आणि गेली सव्वीस वर्ष हा चाललेला एकमेव या सखुशिला नगरातला कार्यक्रम आहे की जो सव्वीस वर्षात कधी त्यात खंड पडला नाही आणि हे कौतुकास्पद आहे निश्चितपणानं. तर मी अधिक काही बोलणार नाही, परंतु नंदाच्या दृष्टीने मी प्रास्ताविक केलं आणि आत्ता आपण जिला पुरस्कार देणार आहे की जान्हवी निकम पण राष्ट्रीय शालेय स्पर्धेत तिने एक सुवर्ण आणि एक रौप्य पदक मिळवलं. नववीत आहे ती फक्त, बरोबर ना? आणि अजून तिला खूप भविष्य आहे आणि या पुरस्कारापासून ती प्रेरणा घेईल आणि भविष्यात आणखीन चांगली कामगिरी बजावेल अशी मला खात्री आहे. मी तिलाही शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी विनंती करतो.
सत्कार सत्कार करताना श्रीमंत छत्रपती वृषालीराजे भोसले, अध्यक्षा, सातारा जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन यांचे सत्कार गारळे सर यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
नंदा जाधव प्रतिष्ठान सातारा यांच्यामार्फत नंदा जाधव आंतरराष्ट्रीय धावपटूच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज कार्यक्रम संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या श्रीमंत छत्रपती वृषालीताई भोसले, अध्यक्ष, सातारा जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन या आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. नंदा जाधव ही स्फूर्ती आहे. नंदा जाधव ही एक प्रेरणा आहे आणि गेले सव्वीस वर्ष हा कार्यक्रम मॅडम या ठिकाणी संभाजीनगर आणि परिसरातील सर्व नागरिक, ग्रामपंचायत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा होतोय. गेल्या सव्वीस वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तिच्या स्मृतिप्रित्यर्थ राबवले गेले. रक्तदान शिबिर तर दरवर्षीच होते, दरवर्षी दोनशे अडीचशे रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात. सर्व रोग निदान शिबिर संपन्न झाले. त्याचप्रमाणे जिल्हा बँकेच्या सभागृहात नंदाच्या जीवनावर, चरित्रावर त्यांनी केलेल्या कार्याचं एक पुस्तक प्रकाशनही या ठिकाणी संपन्न झालं होतं. या नंदाच्या स्मृतिप्रित्यर्थ सांगली सातारामध्ये पुराचं जे यावेळी संकट आलं त्यावेळी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पूरग्रस्तांना मदत करण्याचंही काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि नंदा जाधव हे एका प्राथमिक शिक्षकाची मुलगी, जिला ज्यांना दोन मुली, तीन मुली आणि एक हे डॉक्टर आहेत, ते त्यांचे चिरंजीव मुलगा, अशी तीन मुलं असताना आणि अतिशय परिस्थिती बिकट असताना, आर्थिक परिस्थिती नाजूकच असताना त्या तिन्ही मुलांचं शिक्षण करणं, त्यांना जोपासणं, अशा अवस्थेत नंदाचा हा जो छंद होता, जी आवड होती, त्या आवडीसाठी त्यांना फारसं काही योगदान देता आलं नाही. परंतु अशा कठीण परिस्थितीतूनही ते पायामध्ये पळताना बूट नसायचे, अगदी अनवाणी पायानं सुद्धा, आणि तिची उंची फार कमी होती मॅडम, अतिशय उंची कमी असताना सुद्धा तिनं या जिल्ह्याचा गौरव, जिल्ह्याचा नावलौकिक महाराष्ट्रात तर आहेच, परंतु राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जवळजवळ सव्वीस देशामध्ये तिनं जाऊन आपल्या या धावण्याच्या स्पर्धेत वेगवेगळे विक्रम केलेत. एक महिलाचा दगड म्हणून तिचा नावलौकिक या महाराष्ट्रामध्ये आहे. तिला शिवछत्रपती पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात आला. महाराष्ट्राची सुवर्णकन्या म्हणून तिचा नावलौकिक आहे. आज ललिता बाबर असतील किंवा पी टी उषा असेल, याच्या तोडीचं काम तिनं त्या काळात केलेलं आहे. आज सर्व सुविधा आहे किंवा आर्थिक योगदान आहे, पाठबळ आहे, सर्व संघटना त्यांना मदत करतात, परंतु पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी काही नसताना तिनं हे जे काम केलं ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे आणि सर्वांना एक भूषणावं असं आहे. आणि म्हणून हे प्रतिष्ठान आणि संभाजीनगर ग्रामपंचायत, आमचे सर्व इथले सरपंच सतीशराव असतील किंवा आमचे आनंदराव शेठ असतील, सर्वच मंडळी या का या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात नंदाच्या स्मृतीचा हा कार्यक्रम होतो. यावर्षी शेठजी आपल्याला एक महत्त्वाचं असं योगदान आहे की मॅडम या ठिकाणी बरेच संकल्प केले.
या ठिकाणी नंदाच्या नावानं एक क्रीडा प्रबोधिनी व्हावी. कल्याण रिसॉर्टच्या बाजूला कोडोली ग्रामपंचायतच्या हद्दीत जो गट नंबर आहे त्या गट नंबरची जागा उपलब्ध करून दिली. ग्रामपंचायती ठराव झाले, अनेक मंत्री महोदयांना आपण भेटलो, त्याचा शासन लेवलला पाठपुरावा केला, क्रीडा मंत्री, जिल्हा क्रीडा आयुक्त, परंतु ते काही झालं नाही. त्यानंतर दुसरा संकल्प असा होता का त्याच्या तू प्रेरणा घ्यावी आणि शालेय स्तरावर मुलांना तिच्या चरित्रातून एक चांगलं उत्तेजन मिळावं म्हणून तिच्या नावानं एक शाळेत धडा लावावा पाचवी, सहावी, सातवीच्या वर्गामध्ये, हाही प्रयत्न झाला. आणि तिसरा जो एक संकल्प केला होता, नंदाच्या नावानं या वास्तू परिसराच्या मध्ये एक वास्तू निर्माण होईल की ज्या वास्तूला अनेक नवोदित खेळाडूंना, आज ही मुलगी जान्हवी आहे तिला काही माहीत नाही नंदा कोण होती, असे जे नवीन नवीन जे तरुण मुलं आहेत त्यांना प्रेरणा मिळावी. नंदाच्या नावानं जिल्हा क्रीडा कार्यालयामध्ये एक पोर्ट्रेट लावलेला आहे, तिच्या कार्याचा आलेख तिथं उभा केलेला आहे. आणि म्हणून या परिसराला वैभव असणारं, या परिसरातले एक मुलगी संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलं, तिनं नावलौकिक मिळवला, त्या मुलीचं या ठिकाणी प्रवेशद्वार किंवा स्वागत कमान उभी राहावी अशी सर्व ग्रामस्थांची एक इच्छा होती आणि ते आज या सव्वीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आपल्याला साकार होताना दिसतंय. खऱ्या अर्थानं मी ग्रामपंचायत संभाजीनगर सर्व इथले मान्यवर आणि सर्व काही ज्यांनी ज्यांनी आपला खारीचा वाटा त्यामध्ये दिला त्या सर्वांचं मनापूर्वक अभिनंदन करतो, त्यांना प्रतिष्ठानच्या वतीने धन्यवाद देतो. कारण ही वास्तू काही आपली एकट्या कुटुंबाची नाही, हे या परिसराचं वैभव आहे आणि या जाता त्यांना प्रत्यक्ष लोकांना दिसावं आणि त्यातून प्रेरणा घ्यावी या उद्देशानं या वास्तूमध्ये डॉक्टर प्रवीण जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आर्थिक योगदान दिलंय, काही वस्तू रूपात दिलंय, मटेरियलच्या स्वरूपात दिलंय, त्यांचेही मी आभार मानतो. आणि आजही आपल्याला सर्वांना ज्यांची इच्छा आहे, ज्यांना वाटतंय त्यांनी या नंदाच्या स्मृती प्रित्यर्थ उभारलेल्या स्वागत कमानीला आपला खारीचा वाटा काही फुल ना फुलाची पाकळी द्यावं अशी विनंती करतोय. त्याचं उद्घाटन मान्यवरच्या हस्ते एक आठवड्याभरात होत आहे, तेही उद्घाटन आपण कार्यक्रम मोठा घेणार आहोत. परंतु आज जरा आनंद वाटला की तिचं जे नाव आहे या परिसराला नाव कमानीच्या रूपानं राहिलं आणि या खेळाडू निश्चितपणे त्याची प्रेरणा घेतील, स्फूर्ती घेतील. आज जान्हवी कदम, जान्हवी निकम ही नवीन असणारी मुलगी आमची अतिशय तिनं मोठं काम केलंय.
इथं सहाशे मीटर शालेय राष्ट्रीय ज्या स्पर्धा असतात, त्यामध्ये गोल्ड पदक म्हणजे सुवर्ण पदक आणि चारशे मीटरच्या त्यामध्ये रौप्य पदक असं मिळवलं, त्याचं मी अभिनंदन करतो. दरवर्षी आपण प्रत्येक खेळाडूला जे जे काही चांगलं काम करतात त्या खेळाडूंना पुढे आयुष्यात प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं आणि नंदाची स्फूर्ती तिच्या याच्यामध्ये यावी या उद्देशाने दरवर्षी आपण फक्त आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणजे धावपटू या क्षेत्रामध्ये ज्या मुली चांगलं काम करतात त्यांना पुरस्कार देण्याचं काम गेले सव्वीस वर्ष केलं आहे. आणि निश्चितपणे पुरस्कार दिलेल्या महिला मुली या चांगलं गौरव पद असं त्यांनी या क्षेत्रात काम केलंय आणि म्हणून जान्हवी सुद्धा या भविष्यामध्ये निश्चितपणे काम या आपली कामगिरी करेल असा मला विश्वास वाटतो. या प्रसंगी सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो. सर्वांनी या ठिकाणी येऊन आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांना आभार मानतो आणि थोडक्यात माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी टाळ्या वाजवून सातारा जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन करत आहे. यानंतर राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांनी सहाशे मीटरमध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आहे, चारशे मीटरमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे. अशा जान्हवी कदम आणि त्यांचे पालक यांच्या उपस्थितीत वृषाली राजे भोसले सत्कार करत आहेत. जान्हवी कदम, निकम सॉरी, त्यांचे पालक पण आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
सर्वप्रथम ज्यांच्यामुळे आज मी या व्यासपीठावर उभी आहे असे माझे कोच आदरणीय श्री बाबर सर यांना अभिवादन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करत आहे. सन्माननीय प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर, गुरुजन आणि माझे सहकारी आणि प्रिय मै मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय धावपटू नंदा जाधव प्रतिष्ठानमार्फत मला नंदा जाधव स्मृती पुरस्कार मिळाल्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. हा पुरस्कार माझ्या आयुष्यातील केवळ एक सन्मान नाही, तर माझ्या प्रयत्नांना मिळालेली एक मोठी प्रेरणा आहे.
यश हे कठीण परिश्रमांच्या मागे लपलेले असते. यशामागे माझ्या परि सरांचा, माझ्या परिवाराचा आणि माझ्या सहकाऱ्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी प्रत्येक क्षणी मला प्रोत्साहन दिले, मार्गदर्शन केले आणि माझ्यावर विश्वास ठेवला. त्यांच्या साथीनं मी आज इथवर पोहोचू शकले. नंदा जाधव हे नाव म्हणजे चिकाटी, मेहनत आणि समाजासाठी काहीतरी देण्याची जिद्द याचे प्रतीक आहे. आंतरराष्ट्रीय धावपटू आदरणीय नंदा जाधव यांचे कार्य क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंसाठी एक प्रेरणास्रोत आहे. त्यांच्या पुढाकारामुळेच आज कित्येक मुलींचे ॲथलेट ॲथलीट होण्याचे स्वप्न साकार झाले आहे. या पुरस्कारामुळे मला हीच प्रेरणा मिळाली आहे की मी देखील त्यांच्या कार्याची परंपरा पुढे नेऊ शकेन. हा पुरस्कार केवळ माझ्यासाठी नाही, तर त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांनी माझ्यासोबत हे स्वप्न पाहिलं, प्रयत्न केले आणि हार न मानता पुढे वाटचाल केली. शेवटी एवढंच सांगू इच्छिते, यश कधीही एकटं येत नाही, ते येतं आपल्यातील प्रत्येकाच्या प्रेम, प्रयत्न आणि आशीर्वादाने. हा सन्मान माझ्या जीवनात नेहमी प्रेरणास्रोत म्हणून राहील. धन्यवाद.
या सत्काराचं स्वागत घेत आहेत.
सकारात्मक ऊर्जा याचं प्रतीक होत्या. आणि या कार्यक्रमातनं आपण सर्व आयोजकांना मी शुभेच्छा देऊ इच्छिते की आपण हे सर्व त्यांना आजही आपल्यात जिवंत ठेवलं आहे. असे अजून कार्यक्रम व्हावेत आणि जसं सर म्हणाले की आमच्याकडनं काहीही तशी मदत असेल तर निश्चितपणे आम्ही करू सर.
रागेल तो अभिरक्षणचा तो बॉक्सर आधी.